नमस्कार, मी समालोचक प्रवीण घाटे, पुरंदर हवेली. आज आपण या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाड्या संघटना यांनी जी भूमिका मांडली की प्रत्येक तालुकावाईज संघटना आणि त्यातले जे बैलगाडी मालक असतील, चालक असतील, त्यांचं जे रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्या बाबतीत आज आम्ही या ठिकाणी आमच्या तालुक्याचे पुरंदर तालुका हवेली बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे जगताप यांच्या ऑफिसवरती आज आम्ही आलोय आणि याच मुलाखतीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो आणि तोच आढावा आणि आढाव्याबाबत माहिती आमचे तालुका संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे थोड्या शब्दात सांगतो.
पुरंदर तालुका बैलगाडी संघटने सभासद नोंदणीचा 7 तारखेला रविवारी आपल्या फार्म हाऊसवरती कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व नवीन आणि जुने सभासद नोंदणीचा काम आपण तिथं करणार आहे आणि ते करत असताना जे नवीन आहेत त्यांनी पण आवर्जून उपस्थित राहा आणि जे जुने आहेत त्यांनी पण आवर्जून उपस्थित राहा. आपली संघटना गेल्या एक वर्षापासून काम करते, त्यामुळे आपले 150 ते 175 सभासद आपले ऑलरेडी नोंद आहेत आणि ज्यांना कोणाला नवीन व्हायचं आहे त्यांनी सर्वांनी उपस्थित राहा. आणि जे सभासद नसतील त्यांचा पुरंदर तालुका कमिटी कुठेही त्यांच्या मदतीला येणार नाही. जे सभासद असेल त्यांच्यासाठी कायम पाठीमागं उपस्थित राहणार.
त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी स्थापना झाली त्याच्यानंतर तिथं सर्वांना आव्हान करण्यात आलं होतं की महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक तालुक्याची कमिटी स्थापन करावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर सर्वात अग्रेसर अशी कमिटी ती पुरंदर तालुका बैलगाडी संघटना ही कमिटी सर्वात पहिल्यांदा स्थापन झाली आणि संघटनेच्या स्थापनेनंतर जे ड्रायव्हरचे विमे असतील किंवा समालोचक असतील, झेंडापंच असतील, यांचं सर्व विना मोफत विमा या संघटनेच्या मार्फत उतरवला गेला. आणि त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून एक बैलगाडी मालकांसाठी सर्वात महत्त्वाचं काम झालं की एक बैलगाडी मालकांसाठी न्याय देणारं व्यासपीठ एक निर्माण झालं. आणि त्याच्याकरता जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने आव्हान केलेलं आहे की तालुकावाईज कमिटीने लक्ष घालून जे बैलगाडी मालकांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे तर ते बैलगाडी मालकांनी सुद्धा तालुकावाईज जे मिटिंगचा टायमिंग ठरलेला आहे, जी वेळ ठरलेली आहे त्यामध्ये उपस्थित राहून सर्वांनी वेळेत आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करावं. कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सांगितलंय की जो सभासद असेल त्यालाच संघटना न्याय द्यायचं काम करणार आहे, जो सभासद नसणार आहे त्याला न्याय द्यायचं काम होणार नाही आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं काम केलं जाणार नाही. त्याच्याकरता येत्या 7 तारखेला बाबाराजे यांच्या फार्म हाऊसवरती पुरंदर तालुका बैलगाडी संघटनेची मीटिंग आयोजित केलेली आहे. तरी पुरंदर तालुक्यातील सर्व बैलगाडी मालक असतील, चालक असतील, त्याचबरोबर झेंडापंच असतील, समालोचक असतील आणि सर्वांनी त्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहावं हीच मी पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.